कल्पना तत्र निर्वाणां देवाय. कुंकवानी स्वस्तिक करा.
हॅलो, ज्या सत्कार मूर्तींचा या ठिकाणी नामोल्लेख केला गेला त्यांनी लवकरात लवकर.
नमस्कार मंडळी, आज मी निघालेली आहे गावाला. गाव म्हटलं की तिथे निसर्गाचा सुगंध हा येतोच. तर जाता जाता इतकं सुंदर दृश्य होतं तर मला काही मोह आवरला नाही. हे पहा ना, इथे मागे डोंगर आहे, पुढे कौलारू घर आहे आणि ते घर आहे हिरव्यागार दाट झाडींमध्ये. अशी चित्र आता राहिली नाहीत जास्त. गावाला सुद्धा बंगलेच व्हायला लागले आहेत, तर कौलारू घरं आपल्याला कमी दिसतात. गाव म्हटलं की तिथे आपुलकी, जिव्हाळा आणि आपलेपणाचं नातं असतं, एक सुगंध असतो जिव्हाळ्याचा. तर आता गावामध्ये आपण स्टँडला आलेलो आहोत. तर इथे सगळ्या नातेवाईकांची, मित्रपरिवाराची लगबग सुरू आहे. प्रत्येकजण आपा एकमेकांना भेटत आहे. उत्सवाला सुरुवात झालेली आहे. हे माझं माहेरचं मंदिर आहे. अतिशय विलोभनीय दृश्य आहे. स्वच्छ सुंदर असं आकाश आणि तिथे जो ध्वज फडकत आहे ना, इतकं सुंदर वाटलं, खरंच फार छान वाटलं. ही सर्व नातेवाईक मंडळी जमा झालेली आहेत. कार्यक्रम हा आहे की माझा चुलत्या चुलतीचा वाढदिवस आहे. तर त्यांचा वय पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि त्यांच्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस आहे. तर त्यासाठी त्यांनी अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर खूप छान वाटलं. तर हे आहे एक टाळकऱ्यांचं पथक. तर या पथकामध्ये सुद्धा जवळजवळ ना वीस एक महिला आहेत आणि त्यांना अगदी त्यांनी प्रशिक्षण घेऊन एक लयबद्ध तालामध्ये त्या नाचत आहेत. तर मला फार कौतुक वाटलं की गावालासुद्धा महिला त्यांचं असं पथक बनवून त ट्रेनिंग घेऊन त्यांची कला सादर करत आहेत. किती विलोभनीय दृश्य आहे पाहण्यावरती. निरभ्र आकाश, खाली एकाच रंगाच्या साड्या घालून त्या महिला नाचत आहेत. आणि हे आहे लेझिम पथक, यांनीसुद्धा सेम रंगाच्या साड्या घातलेल्या आहेत. यांनीसुद्धा ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि छानपैकी त्यांनीही लेझिम त्यांचं नृत्य सादर केलं. ॲक्च्युली गाण्यासोबत तर ते खूपच चांगलं छान वाटत होतं त्यांचा ताल, पण आपल्याला गाणं हे म्यूट करावं लागतं आहे नियमाप्रमाणे. अतिशय सुंदर ठेका धरलेला होता त्यांनी. आणि माझे जे चुलता चुलती आहे त्यांना आम्ही लहानपणापासून तात्या आणि जीजी म्हणतो. पूर्वी कसं होतं, तात्या, जीजी, नाना, नानी, मोठी आई, मोठे बाबा, मोठे काका असं म्हणायची सवय होती. आत्ता नवीन फॅड आलं आहे की काका काकी म्हणायचं, पण आमच्या लहानपणी तशी सवय नव्हती.
तर त्या तात्या जिजी नाना नानीमध्ये बोलण्यामध्ये एक वेगळाच आपलेपणा आणि जिव्हाळा असायचा. तर अशा पद्धतीने ही एवढी सुंदर मिरवणूक झाली होती आणि रथाच्या पुढे लेझिम पथक, टाळकरी पथक आणि म पुरुषांचंसुद्धा लेझिम झालं. तर आणि मागे रथामध्ये तात्या आणि जिजी बसलेले, वर असं निरभ्र स्वच्छ आकाश, मंदिराचा स्वच्छ सुंदर असं पटांगण परिसर. तात्या आणि जिजी हॉलमध्ये आले त्यावेळेस अतिशय सुंदर प्रकारे त्यांच्या स्वागताची तयारी केलेली होती. खूप छान असं नियोजन होतं. ह्या आम्ही सर्व बहिणी आहोत, सुना आहोत त्यांच्या, परत नातवंड आहेत त्यांची. ही डोक्यावर तुळस घेतलेली महिला आहे, खूप छान तुळस सजवली होती आणि असं आम्ही त्यांना पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. सर्वांनी मिळून त्यांचं छान असं औक्षण केलं. असं खूप सगळे एकत्र आले ना आम्ही बहिणी, त्या भावजया, तर आम्हाला खूप आनंद झाला, अतिशय आनंद वाटला. खूप भावूक क्षण होता. आता आमच्याकडे पद्धत आहे की कोणताही कार्यक्रम सुरू करण्याआधी गणेश वंदना करतो, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची आरतीसुद्धा केली जाते. तर त्याप्रमाणे इथे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची आरती केलेली आहे आणि ह्या आहेत हरिभक्त पारायण ज्योत्स्नाताई मुळे. अतिशय सुंदर असं त्यांनी आरती गायली. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन त्यांनीच केलं होतं. खूप छान बोलत होत्या ज्योत्स्नाताई. आणि हे आता इथे यांचं पादुका पूजन चालू आहे. इतकं भावूक आणि भरून आलं होतं ना हे यावेळेससुद्धा. ब्राह्मणांना बोलावलं होतं आणि त्यांच्या मंत्रोच्चारामध्ये हा विधी पार पडला होता. आणि प्रत्यक्षात असं वाटलं की विठ्ठल रुक्मिणीच अवतरले आहेत. तर ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही ना, त्यांच्यासाठी त्यां घरीच विठ्ठल रुक्मिणी आहेत आणि ते म्हणजे आपले आई वडील. तर तिथेच सर्व तुमची तीर्थ आहेत आईवडिलांच्या चरणाजवळ. तर हे आम्ही त्यांना पंच्याहत्तर दिवे पेटवून छानपैकी त्यांचं औक्षण केलं. खरं सांगायचं म्हणजे मला हा सोहळा खूप आवडला. समाजासाठी मला हा सोहळा आदर्शवादी सोहळा वाटतो आणि हे असे सोहळे, हे कार्यक्रम वारंवार व्हायला हवे. आपल्या आजूबाजूला हे कार्यक्रम व्हायला हवे, कारण त्यामुळे होतं काय की नव्या पुढी पिढीला याच्यातून प्रोत्साहन मिळतं की आपलासुद्धा असा कार्यक्रम व्हायला पाहिजे. ज्यामुळे होणार काय की प्रत्येकाला वाटेल की असा कार्यक्रम, असं कौतुक जर आपलं करून घ्यायचं असेल तर आपल्याला पंच्याहत्तर वर्ष जगावं लागेल, आपल्याला ऐंशी वर्ष जगावं लागेल, आपल्याला सहस्रचंद्र दर्शन करायचं असेल तर आपल्याला नव्वद वर्ष जगावं लागेल. त्यासाठी आपल्याला स्वतःचं आरोग्य सांभाळावं लागेल. या म्हणून देव आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही, पण तो पाहायचा असतो आपण. देव आपल्या जवळच आहे, तो आहे आपल्या आईवडिलांच्या रूपाने आपलं रक्षण करत असतो. आता अतिशय ह्या कार्यक्रमानंतर ना अतिशय असा भावूक क्षण आलेला आहे. जीजीचे डोळे भरून आले होते, पण आम्ही तिला हसवण्याचा प्रयत्न करत होतो. आता आम्ही मंगलाष्टक म्हणून दोघांचाही पुनर्विवाह लावला होता. त्यावेळेस जीजीला अगदी भरून आलं होतं. इत साहजिकच आहे, नक्कीच डोळे भरून येणार, कारण इतक्या वर्षाचा संसार आहे, इतक्या वर्ष एकत्र राहिलो आणि पूर्णत्वास नेला तो संसार. मुलांचे वाढदिवस साजरे करता करता एक दिवस त्याच मुलांनी आपला वाढदिवस साजरा केला. यापेक्षा दुसरं सुख मोठं काय असेल बरं ह्या आईवडिलांसाठी. जीजीला अगदी भरून आलं होतं, रडायला आलं होतं. आम्हीसुद्धा अगदी हे हा क्षण पाहून आमचे सगळ्यांचे डोळे पाणावले होते. सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. जीजीच्या सुना, आम्ही लेकी, सगळे मुलं, सगळ्यांचे डोळे भरले होते. का नाही यांना रडू येणार नाही का? इतका जुना काळ होता त्यावेळचा की त्यावेळेस कधी कसला हट्टही करू शकत नव्हते, कसली हौसही झाली नाही. शेती काम करून, कष्ट करून मुलांना वाढवलेलं असतं आणि एकदम एवढं सुख पदरात पडल्यावर, एवढा आनंद पदरात पडल्यावर भरून तर येणारच ना. तर आज असं खरंच सर्व मुलांनी मिळून जो कार्यक्रम साजरा केला आणि आईवडिलांना त्यांच्या खरंच धन्य धन्य वाटलं असेल. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे जीवा. तसं आज जन्माला येऊन ह्या मुलांनी सार्थक केल्यासारखं वाटतं. आईवडिलांची हौस केली. मुलांचा वाढदिवस साजरा करता करता एक दिवस मुलांनीच आईवडिलांचा वाढदिवस साजरा केला आणि हा भावूक क्षण आम्ही सर्वांनी अनुभवला. खूपच हृदयस्पर्शी झाला कार्यक्रम, छान वाटलं. तात्या आणि जीजीचं नावसुद्धा राम आणि सीता असं समर्पकच नाव आहे. पूर्वी अशी पद्धत होती की लग्न झालं की मुलीचं नाव बदललं जायचं आणि मुलाला योग्य अनुरूप असं नाव ठेवलं जायचं. तर अशा या राम आणि सीताचा पुनर्विवाह लावला आणि आनंदी आनंद सर्वांनाच झाला.